साधना तिथेच काही वेळ विचार करत बसली आणि मग उठून वॉशरूममध्ये गेली. इकडे पायल तिच्या खोलीत येताच तिला बेडवर ठेवलेले बरेचसे ड्रेस दिसले. ते पाहताच पायलने तिच्या डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, आता मला पुन्हा चेंज करायला लागेल. हो, मधू म्हणाली. तिचा आवाज ऐकून पायलने वळून पाहिलं. मधू आत आली आणि बेडवर ठेवलेल्या ड्रेसकडे बघत म्हणाली, आता लवकर यापैकी एक ड्रेस घाल, त्यानंतर आज तुला पुन्हा चेंज करायला लागणार नाही. ठीक आहे, पायलने हळूच होकार दिल्यावर मधू तिच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, तू चेंज कर, मी काही वेळाने येते. पायल हसली आणि मधू तिथून निघून गेली. पायल पलंगावर बसून स्वतःसाठी ड्रेस निवडू लागली, पण इतके ड्रेस बघून तिला काय घालावे हेच समजत नव्हते. तिने एक एक करून ड्रेस तिच्यावर लावून पाहिले. तिला मरून आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशनसह अम्ब्रेला फ्लॉवर लेंथ सूट खूप आवडला. ती तो घेऊन बेडवरून उठली. तिने आरशासमोर स्वतःवर सूट लावून पाहिला आणि म्हणाली, हा छान दिसतोय, हाच घालते. पायल चेंज करायला गेली. तेवढ्यात आरव तिथे आला. त्याने खोलीभर नजर फिरवली, पण पायल कुठेच दिसली नाही. बाल्कनीत येऊन पाहिलं तर पायल तिथेही नव्हती. तो परत रूममध्ये आला आणि पायलला फोन करणारच होता की त्याचा फोन वाजायला लागला. आरवने त्याच्या हातातल्या फोनकडे पाहिलं. सूरजचा नंबर बघताच त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि विचारले, तुला काही माहीत आहे झाले का सूरज? आत्तापर्यंत काहीही माहिती मिळाली नाही बॉस. इथे अनाथ आश्रमात आपली माणसं पायलबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आजपर्यंत पायलच्या बालपणाशी संबंधित असं काही सापडलं नाही. पायलच्या आईवडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला पुरावे मिळाले नाहीत, सूरज म्हणाला. आरवने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, सूरज, अनाथ आश्रमातून पायलची अशी सिक्रेट माहिती काढणे कठीण जाईल. तू एक काम कर, एका विश्वासार्ह मुलीला आणि आमच्यापैकी एकाला अनाथ आश्रमात नोकरी मिळवून दे, जेणेकरून ते अनाथ आश्रमातील प्रत्येक कोपऱ्यात चौकशी करू शकतील, जिथून आपण पायलच्या पालकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. पायलच्या प्रत्येक वयातील फोटो गोळा करण्याचा प्रयत्न करा. पायलला त्या अनाथ आश्रमात आणले गेले तेव्हा एका वर्षाच्या जवळपास किती मुली बेपत्ता झाल्याची नोंद पोलीस स्टेशनला आहे, त्याची चौकशी करा. आरवचे बोलणे ऐकून सूरजने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, पण साहेब, ही माहिती पोलीस स्टेशनमधून मिळणे जरा कठीण आहे. आपल्याला मोठ्या व्यक्तीची मदत घ्यावी लागेल, तरच आपल्याला ही माहिती मिळू शकेल. त्याची काळजी नको करू, मी स्वतः मंत्र्यांशी बोलेन आणि आयुक्त आम्हाला मदत करायला आहेतच. आरवने असे बोलताच सूरजच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ठीक आहे बॉस, असे मी तसे मी खाली लॉनमध्ये मेहंदीची सजावट चेंज करत आहे. फोन ठेवतो सूरज म्हणाला. ठीक आहे असं म्हणत आरवने कॉल डिस्कनेक्ट केला होताच की त्याची नजर वॉशरूममधून बाहेर पडलेल्या पायलवर पडली, जी हिरव्या आणि मरून रंगाच्या आंब्रेला सूटमध्ये खूप सुंदर दिसत होती. पायल वॉशरूममधून बाहेर येताच तिने टॉवेल बेडवर टाकला आणि मग ती आरशासमोर उभी राहिली. तेव्हा तिची नजर आरववर पडली. आरव हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायल काहीच बोलू शकली नाही. आरव पायलच्या जवळ आला आणि पायलला आरशात बघू लागला. पायलही त्याला आरशात बघत होती. पायलला आरशात पाहत आरवने तिच्या पाठीवरचे केस काढण्यासाठी तिला हळूवार स्पर्श केला आणि पायलचे अंग शहारले. आरवने हळूवारपणे पायलचे सर्व केस तिच्या पाठीवरून काढून डाव्या खांद्यावर ठेवले आणि मग तिच्या सूटची नाडी बांधायला सुरुवात केली. पायलने डोळे मिटले. नाडी बांधल्याबरोबर आरवने पुन्हा पायलकडे आरशात पाहिले आणि तिला मिठीत घेत म्हणाला, या रंगात तू खूप सुंदर दिसत आहेस. पायल डोळे न उघडता हसली. आरव तिला त्याच्याकडे वळवत तिच्याकडे पाहू लागला. पायलच्या चेहऱ्यावरून पडलेले केस त्याने बोटांनी काढले तेव्हा पायलने डोळे उघडले. आरवने हिंमत करून म्हणाला, पायल, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे. काय? पायलने विचारले. आरवने त्याच्या दोन्ही हातांनी तिच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि विचारले, पायल, तुला माहीत आहे की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. हो आरव, मला माहीत आहे. पण तुम्ही असा प्रश्न अचानक का विचारला? पायलने काळजीने विचारले. तिला अस्वस्थ बघून आरवने लगेच मूड बदलला आणि हसत म्हणाला, काळजी करण्यासारखे काही नाही पायल. मी फक्त यासाठी विचारतोय की उद्या जेव्हा मी तुला माझी अट सांगेन जेव्हा तू ती पूर्ण करण्यात काही नाटक करू नकोस. मला भावनिकरित्या ब्लॅकमेल तर अजिबात करू नको. तुम्ही मला घाबरवत आहे का? पायलने असे बोलताच आरवच्या चेहऱ्यावर एक तीक्ष्ण हसू उमटले. मी म्हणालो ना पायल, तुला घाबरण्याची किंवा काळजी करण्याची काही गरज नाही. तुझ्या नियंत्रणात नसलेली कोणतीही गोष्ट मी तुला करायला लावणार नाही. तुला फक्त एवढंच करायचं आहे की मेहंदी सोहळ्यामध्ये सर्वांसमोर माझ्याबद्दलच्या तुझ्या भावना मला सांगायच्या आहेत. तू माझ्यावर किती प्रेम करते. आरव इतके बोलला होता की पायल आनंदाने उडी मारून आरवला अडवत म्हणाली, फक्त एवढीशी अट? ही तर मी चुटकी वाजवताच पूर्ण करेन. पायल, पुन्हा तू मला माझे म्हणणे पूर्ण करू दिले नाहीस. आधी पूर्ण माझं ऐकून घे, नंतर आनंदाने नाच. माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास ठेव. तुला आनंदी पाहून मला तुझ्यापेक्षा जास्त आनंद होईल. आरव असे बोलताच पायलच्या हास्याचे रूपांतर रागात झाले. तिने आरवला तिच्यापासून दूर ढकलले आणि म्हणाली, आता असे म्हणू नका की मला संगीतात सर्वांसमोर तुमचा किस घ्यावा लागेल किंवा एखाद्या सनसनाटी गाण्यावर तुमच्याबरोबर डान्स करावा लागेल. मी ते अजिबात करणार नाही. तुम्हाला समजलं का?
एवढं बोलून पायल तिथून निघू लागली, पण आरवने तिचं मनगट पकडून तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, आत्तापर्यंत तर तुझ्याकडून हे सर्व करून घेण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता, पण पायल आता असेच काहीतरी करून घेण्याचा विचार करत आहे. एक काम करूया, उद्या संगीतात. आरव त्याचे बोलणे पूर्ण करण्याच्या आधीच पायलने त्याच्या ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाली, आता तर मी तुमची अट मान्य करणार नाही. तुम्ही मला सर्वांसमोर हळद लावली आणि त्या बदल्यात मी तुम्हाला हळद लावली. हिशोब बरोबर झाला. आरवने पायलला आपल्या मिठीत घेतले आणि म्हणाले, हे खूप चुकीचे आहे पायल. हा खेळ तू सुरू केला होता, आता तुला संपवावा लागेल. आणि जर तू असे केले नाहीस तर आजच्या नंतर कोणतीही अट माझ्यासमोर ठेवू नको आणि शांतपणे फक्त मी तुला जे सांगेन तेच कर. पायल काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरव तिला सोडून हसत निघून गेला. तो निघून गेल्यावर पायल रागाने बेडवर बसली आणि स्वतःशीच म्हणाली, पायल, यांना एवढंच वाटतं की लग्नानंतर तुझी दोरी यांच्या हातात असावी आणि तू माकडासारखी त्यांच्या इशाऱ्यावर नाचत राहावं. उद्या संगीतात त्यांच्या सर्व अटी पूर्ण कर, म्हणजे पुन्हा तुझ्यावर हुकूम सोडायचा विचारही यांच्या मनात येणार नाही. जर हे आरव राठोड असतील तर तूही आता मिसेस पायल आरव राठोड आहे. तूही त्यांच्यासारखे काहीही करू शकते, काहीही. इकडे अर्जुन मिनिस्टरशी बोलून पार्टी ऑफिसमधून बाहेर पडले असता त्यांचा फोन पुन्हा वाजला. त्यांनी फोनकडे बघितल्यावर पुन्हा तोच नंबर स्क्रीनवर दिसला. त्यावरून राजदीप त्यांना फोन करत होता. त्यांनी रागाने कॉल घेतला आणि म्हणाले, मला फोन करायचं बंद कर राजदीप, कारण मी तुझ्या आणि तुझ्या वडिलांच्या या घाणेरड्या खेळात मोहरा बनण्याच्या मनस्थितीत नाही. मी तुला तुरुंगातून बाहेर काढीन हे स्वप्न पाहणे बंद कर. तू आणि तुझे वडील दोघेही सध्या तुमच्या योग्य ठिकाणी आहे आणि तिथेच राहा. आणि माझ्या मुलीचा प्रश्न आहे तर आता पोलीस तिचा पत्ता तुझ्याकडून काढून घेतील. रिमांड घ्या, तुला आणि तुझ्या बापाला रिमांडवर घेऊन. आणि हो, तुझ्या वडिलांना एक गोड बातमी दे. पार्टीने त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला आणि आता त्यांच्या जागी मी निवडणूक लढवणार आहे. रिमांडवर पाठवा किंवा जीव घ्या, जोपर्यंत तुम्ही मला आणि माझ्या वडिलांना तुरुंगातून बाहेर काढत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या मुलीचा शोध घेऊ शकणार नाही. तुम्हाला हवे असल्यास करून पहा, पण हे लक्षात ठेवा, तुम्ही मला जेवढं तडफडवसाल त्यापेक्षा जास्त तुमची मुलगी तडफडेल. आता मी तुम्हाला फोन करणार नाही, पण तुम्ही तडफडत 24 तासात माझ्याकडे याल. एवढं बोलून राजदीपने कॉल डिस्कनेक्ट केला आणि हसत हसत स्वतःशीच म्हणाला, अर्जुन शेखावत, तूच आम्हाला तुरुंगातून बाहेर काढशील, कारण सध्या माझ्या थरथरात अनेक बाण आहेत. जर मी त्यांना सोडले तर तू अशा प्रकारे जखमी होशील की तुला माझ्यासमोर नतमस्तक व्हावे लागेल. इकडे अर्जुन गाडीत चिंतेत बसला होता. तो मनात म्हणाला, राजदीप बरोबर, जर कोणी जिंकू शकत असेल तर तो आरव आहे. त्यामुळे राजदीप आणि त्याच्या वडिलांनी त्याच्याबरोबर आणि माझ्याबरोबर जे काही केले ते मी त्याला सांगितले तर बरे होईल.
पण आरव माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवेल का? तो माझा तिरस्कार करतो. मी त्याला खरे सांगितले तरी तो माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. मला साधनाची मदत घ्यावी लागेल. मला साधनाला सत्य सांगावे लागेल, कारण ती एकटीच आहे जिच्या बोलण्यावर आरव डोळे मिटून विश्वास ठेवेल. आरवची साथ मला माझ्या मुलीपर्यंत घेऊन जाऊ शकते. हो हो, हे ठीक राहील. मला हॉस्पिटलला जाऊन साधनाशी बोलावं लागेल. ड्रायव्हर, गाडी हॉस्पिटलच्या दिशेने चला. गाडी हॉस्पिटलच्या दिशेने घेऊन चला, अर्जुन म्हणाला. ड्रायव्हरने लगेच गाडी हॉस्पिटलच्या दिशेने नेली. जेव्हा अर्जुन कबीर असलेल्या हॉस्पिटलच्या खोलीत पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की साधना यशोदाशी फोनवर बोलत होती. आई, जर कबीर हॉस्पिटलमध्ये नसता तर मी नक्कीच पायलच्या मेहंदीला आले असते, पण कबीरचे बाबा व्यस्त आहेत, त्यामुळे आता मी येऊ शकत नाही. आता मी थेट लग्नाला येईन. ठीक आहे. ठीक आहे बेटा, कबीर हॉस्पिटलमध्ये आहे, त्यामुळे मी तुला इथे येण्यास जबरदस्ती करणार नाही. तू त्याची काळजी घे, पण तुला लग्नाच्या दिवशी यावे लागेल. यशोदाने हसत हसत असे सांगितल्यावर साधना म्हणाली, हो आई. बाप बेटा, बाय बेटा, तुझी आणि कबीरची काळजी घे, मी फोन ठेवते, असे बोलून तिने कॉल कट केला. कानावरून फोन काढताच साधनाची नजर अर्जुनवर पडली. ती त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, तुम्ही आलास हे बरं झालं. कबीरबद्दल एकदा डॉक्टरांशी जाऊन बोलूया. त्याची काही गरज नाही, मी डॉक्टरांशी बोलूनच येतोय. डॉक्टरांनी कबीरची प्रकृती पूर्वीपेक्षा बरी असल्याचं सांगितलंय. कबीर आठवडाभरात बोलायला सुरुवात करेल. त्याच्या खांद्यावरची जखमही फास्ट बरी होत आहे. लवकरच तो ठीक होईल. अर्जुन असे बोलताच रागिनी तिथे आली. तुम्ही दोघे इथे आले हे चांगले झाले मॉम. माझ्या प्रोड्युसरचा फोन येत आहे, मला शूटिंगला जावे लागेल, त्यामुळे तुमच्यापैकी एकाला इथेच राहावे लागेल. तू जा, मी कबीरसोबत आहे, साधना असे म्हणताच रागिनी लगेच तिथून निघून गेली. ती निघून गेल्यावर अर्जुन साधनाला काही बोलणारच होता तेव्हा साधना म्हणाली, तुम्हाला एक सांगू, मी जेव्हा कधी पायलला पाहते मला वाटतं की आज आपली चिंकी आपल्यासोबत असती तर पायलसारखी खूप गोड मुलगी असती. खूप चांगली मुलगी आहे.
आरवला खूप खुश ठेवेल. रवी भाईसाहेब आणि सुनीता वहिनी गेल्यानंतर आरव आणि आई पूर्णपणे एकटे पडले होते. पण आता त्या घरात आनंद परत येईल. हळदीचा सोहळा खूप छान पार पडला आणि आता थोड्याच वेळात मेहंदी सुरू होणार आहे. मला आरव आणि पायलच्या मेहंदीच्या कार्यक्रमात सहभागी व्हायचे होते, पण मला कबीरची खूप काळजी वाटत होती. देवाचे आभार, महादेवाच्या कृपेने आता माझ्या मुलाची प्रकृती आता पूर्वीपेक्षा चांगली आहे, असे म्हणत साधनाने बेडवर झोपलेल्या कबीरच्या डोक्याला प्रेमाने हात लावला. अर्जुनच्या चेहऱ्यावरही हास्यासोबतच त्याच्या डोळ्यात अश्रूही दिसत होते. वीरेंद्रने निर्माण केलेल्या गैरसमजुतीमुळे त्याला आपल्या मित्राला आणि त्याच्या कुटुंबियाशी केलेले सर्व काही आठवू लागले. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि साधनाच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, साधना, तुला आरव आणि पायलच्या मेहंदीला जायचे असेल तर जा, मी इथे कबीरसोबत आहे. अर्जुनने असे बोलताच साधनाने आश्चर्याने त्याच्याकडे बघितले आणि कबीर जवळून उठून उभी राहिली आणि म्हणाली, तुम्ही स्वतः मला आरवच्या मेहंदीला जायला सांगत आहात? अर्जुनने तिचे दोन्ही खांदे धरले आणि म्हणाला, हो मी सांगतोय. तू तिथे गेलीस तर आईला खूप आनंद होईल आणि तू तिथे राहिल्यास आरवलाही त्याच्या आईबाबांची उणीव भासणार नाही. त्यांचे बोलणे ऐकून साधना अजूनच चकित झाली. अर्जुनने स्वतःला सावरले आणि म्हणाला, साधना, मला तुला काही सांगायचे आहे, पण कदाचित ही योग्य वेळ नाही. खूप अडचणींनंतर आरवच्या आयुष्यात पायलच्या रूपाने आनंद आला आहे. तू त्याच्या प्रत्येक आनंदात सहभागी झाली तर मलाही बरे वाटेल. तुम्हाला खरंच वाटते की मी तिथे जायला हवे? साधनाने विचारल्यावर अर्जुन हसत म्हणाला, हो. साधनाने लगेच त्याच्या कपाळाला हात लावला आणि विचारले, तुम्हाला बरे वाटत नाही आहे ना? तुम्ही स्वतः मला आरवच्या मेहंदीला जायला सांगत आहात. धन्यवाद.